जीएम संस्थेतर्फे धम्मचक्र प्रवर्तन दिनी निघणाऱ्या लेझिम ताफा मिरवणुकीचा खर्च टाळून पूरग्रस्तांना अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तूंची मदत देण्यात आली आहे.
सोलापूर शहर, जिल्हा तसंच महाराष्ट्रात सध्या अतिवृष्टी झाल्यामुळं सोलापुरातून वाहणाऱ्या नद्यांनी रौद्ररूप धारण केलं आहे. यामुळं नदीकाठी असणाऱ्या गावांमध्ये आणि शेतीमध्ये पाणी शिरून शेतकऱ्यांचं आणि गावकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. यामुळं एक हात मदतीचा या दृष्टिकोनातून धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं निघणारा लेझीम ताफा आणि मिरवणुकीचा खर्च टाळून पूरग्रस्त नागरिकांना तसंच शेतकऱ्यांना चादर, टॉवेल आणि अन्नधान्याचे किट देऊन जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीनं शिंगोली, तरटगाव, अर्जुनसोंड, इसरवस्ती या पूरग्रस्त भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत करण्यात आली. यावेळी जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, जी एम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, शिरीष सर्वगोड, सोमनाथ दावणे, कनिष्क वाघमारे, पप्पू लोंढे, रत्नदीप गायकवाड, युवराज ढेरे, डॉक्टर शुभम स्वामी, रतन फडतरे, उपसरपंच महेश आवळे, हर्षवर्धन बाबरे, अभिक क्षीरसागर, सेहवाग चलवदे, निशांत वाघमारे आणि जी एम मित्रपरिवार उपस्थित होता.
यंदाच्या वर्षी जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा जीएम संस्थेच्या वतीने अ, उत्साहात मिरवणुकीच्या माध्यमातून साजरा केला जात होता, ती मिरवणूक कॅन्सल करून त्या मिरवणुकीला येणारा जो खर्च आहे तो पूरग्रस्त नागरिकांसाठी अ, जीवनावश्यक वस्तूचा अ, पुरवठा करून अ, एक दिलासा देण्याचं काम जीएम मागासवर्गीय भोरे संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे व जीएम मित्र परिवाराच्या वतीने करण्याचं एक आम्ही मानसिकता ठेवलेला आहे.